श्रीराम समर्थ मी पणा ठेवून देवाकडे पाहण्यास त्याची प्राप्ती होत नाही देवाला आपण जाणू म्हणून तो जाणला जाईल का मला ब्रह्म कळले म्हणून शब्दाने सांगितले तर ब्रह्म कळले असे होत नाही जो ब्रह्म कळले असे म्हणतो त्याला खरे म्हणजे काहीच कळले नाही ते कळून घेऊ म्हणून कळत नाही ते न कळतच कळते आणि मग मला कळले ही भावनाच तिथे राहत नाही मी ब्रह्माला ओळखी असे म्हणून जो गेला त्याला काहीच होणार नाही पाहू जातो त्याला देवाची प्राप्ती होत नाही आपला अहंकारच देवाच्या प्राप्तीच्या आड येतो आणि तो, तो बरोबर घेऊनच जर आपण देवाला शोधू लागलो तर तो कसा सापडेल आपल्या आणि देवाच्या मध्ये आपल्या अहंकाराचा पातळ पडदा असतो आणि तो असल्यामुळे आपल्याला देव दिसत नाही तो दूर करा म्हणजे देव दिसू लागेल व्यापार चांगला चालला नाही म्हणजे मग विचारायला येता की तुम्ही व्यापार करायला सांगितला पण चांगला चालत नाही पण त्याचबरोबर नामस्मरण करायला सांगितले होते आणि ते करत नाही हे मात्र सांगायचे नाही नामस्मरण केल्याने व्यापारात बिघाड येईल का तुम्ही म्हणाल की आमच्या संसारात तुम्ही बिघाड करायला सांगता परंतु मी बिघाड करायला सांगत नसून माझ्या सांगण्यावरून तुम्ही नामस्मरण केले तर उलट तो चांगलाच होईल काळजी न करता संसार करा रामाला जे करायचे ते तुम्ही काही केले तरी करायला तो चुकत नाही मग काळजी करून तरी काय होणार आहे जे भोगायचे ते कष्टाने भोगण्यापेक्षा आनंदाने भोगलेले काय वाईट जे जे आघात होतील ते त्याचे म्हणून त्याच्याकडे पाठवावेत आपल्याला त्यांच्याशी कर्तव्य नाही असे समजत जावे आपल्याला नवस करायचा असेल तर असा करावा की मला तू ज्या स्थितीत ठेवशील त्या स्थितीत आनंद दे म्हणजे मला समाधान राहील दुसरे काही मागण्याची इच्छाच होऊ देऊ नको असे मागावे म्हणजे आपल्याला त्याचे होऊन राहता येईल मनुष्याची शांती बिघडायला जगामध्ये दोनच कारणे आहेत एक म्हणजे आपल्याला हवे ते न येणे आणि दुसरे म्हणजे आपल्याला नको ते येणे या दोन्ही पैकी आपल्या हातामध्ये एकही नाही मग आपण दुःख का करावे भगवंताच्या नामाची एकदा गोडी लागली ना की सर्व काही साधते नाम अभिमानाचा नाश करते नामाने हवे नकोपणाची बुद्धी होत नाही साधू संतांनी आवर्जून सांगितलेले हेच नाम तुम्ही सतत घेऊन समाधानाचा शाश्वत ठेवा मिळवा आजचे बौद्ध वचन हो भगवंताजवळ असे काही मागा की पुन्हा दुसरे काही हवेचेच वाटणार नाही जानकी जीवन स्मरण जय राम,